बापा बापा मस्त झोपले. आ किती आवाज देऊन राहिली मी, उठेचा पत्ता नाहीये. हा पाय वा पाय, मस्त कूलर लावून द्या, मस्त तन्नावून दिलं. हा मस्त जेवण गिवण केलं अशील आणि दिलं तन्नावून. झोपू द्या ना मग आता आई, आता कोणतं काम आहे ना इथं बाबाले, आराम करू द्या ना. आराम करायचा टाइम आहे हा दुपारचा, झोपू द्या. कायले झोपू द्या, लय वेळेचे झोपेला आहेत ते. उठा वा उठा उठा बरं.
अरे आली काय तू?
नाही, मायावाला भूत आला. आली काय तू तर उठा.
अं, उठा उठा उठा. घरी कोणी नव्हतं तर झोपलो मी. अं, दवाखान्यात गेली होती ना तू प्रियाले घेऊन, सुनबाईले घेऊन दवाखान्यात गेली होती ना? अं, आणलं मग दवाखान्यातून? काय म्हणे मग डॉक्टर काय म्हणे?
अव डॉक्टर काय म्हणे, <laughs> डॉक्टरीन बाई होती ते, डॉक्टरीन बाई म्हणे पेढे वाटा म्हणे, पेढे वाटा म्हणे आजीबाई अशी म्हणे मले. आबाजी होता तुम्ही आता, आबाजी पेढे घेऊन या जा.
अरे वा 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 वा, काय सांगू राहिली गंगा. अरे बापरे, <laughs> अरे बापरे, लय खुश झालो मी गंगा, लय खुश झालो मी. आता आबाजी होणार आहो. हा आणि तू आजी. <laughs> गंगा खरंच सुनबाई आता काळजी घे बा, हा स्वतःची काळजी घे आता.
हो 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 बाबा, मी काळजी घेत असते ना बाबा. कायची काळजी घेत असते ना बाबा. ते सकाळपासून उपाशी आहे होय. काय जेवण गिवण कर, माई नको वाट पाहू. माई का आता भूक मोड झाली, आता संध्याकाळी जेवीन मी. तू जेव जाय. आणि त्या मंगेशले फोन कर आणि माझ्या हाती फोन देतो, त्याला सांगतो किलोभर पेढे आण म्हणतो. हा मग मला पहिले मंदिरात चढू आणि मग पुऱ्या गावात पेढे वाटतो मी आता, पुऱ्या गावात. मग मी आजी होऊन राहिली पहिल्यांदा, किती खुशी आहे मला, पुऱ्या गावात पेढे वाटतो.
हो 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 गंगा हो, खरंच आहे. पिढे सांग गड्या, पिढे सांग वा मंगेशले पिढे सांग आणि पुऱ्या गावात गावात पिढे वाट आता.
आई <laughs> पेढे नका वाटू ना, कसं तरी वाटते. काही कसं तरी कसं तरी नाही वाटत. मग एवढी मोठी खुशी आहे म्हटलं मग जाहीर करायला लागेल नाही का? आणि कोणते दुसरे लोक आहेत व माया काय सोबतींनी दोस्तींनी मैत्रिणी माया खुशी त्या खुशी मानतात. पेळ्या पुऱ्या गावात पेढे वाटतो मी आता. मग गंगाबाई मजाकी म्हणतात म्हटलं मले.
कर आता कर, लवकर लवकर कर पूजा आता. साऱ्या सकाळचा नंदा लावून राहिली. बबनाचे बाबा गुढी बांधा, बबनाचे बाबा गुढी बांधा. बांधली बाबा गुढी एकदाची. आता कर ना पूजा. आता कोण हात बांधून उभी राहिली रुक्माई सारखी.
अव जाणून खेटे घेताना तुम्ही माया संग. ती गुढी किती वर बांधून दिली, माझ्या हातही पुरत नाही त्या गुढीले. एवढी वर बांधत असते का गुढी? पहिले म्हटलं जरासं खाली घ्या म्हटलं, पूजा केली की मग वर बांधा. पहिलेच वर बांधून दिली. अशी खोडेलपणा काढेलपणा करते माया संग.
अव बिनडोक्षाचे बेअकल्या वानाचे, गुढी वरच असते, याच्यापेक्षा बी वर असते गुढी. गुढी याच्यापेक्षा बी वर असते. जेवढी गुढी उच्ची राहील ना तेवढं आपलं चांगलं राहील असं असते ती. उच्चावर बांधत असते गुढी. हे तरी मला खाली बांधून दिली तुले. तू डुमनी आहेस ना म्हणून तुला तसं डुमणं डुमणं पाहिजे, खाली पाहिजे, खाली बांधा म्हणते. डुमण्या वानाची हात नाही पुरत ना काही नाही पुरत गुढीले तिचा. पूजा करायला हात नाही पुरत डुमनी.
आता दिसली काय तुम्हाला? हा, पंचवीस वर्षाच्या वर झाले लग्नाले, आता दिसली काय तुम्हाला माई उंची? डुमनी आहे का उच्ची आहो मी तर? तेव्हा नाहीच समजले तुम्हाला? बायको करताना, लग्न करताना पाहायला आले होते तेव्हा का चष्मा लावून आले ते का तुम्ही की डुमनी आहे का उच्ची आहे म्हणून? तेव्हा कसं काय हो म्हणून दिलं तुम्ही? आणि तुम्ही कोणती वेळ अमिताभ बच्चन आहे? तुम्ही तर डुमनेच आहे. हा, तुम्ही बी डुमनी आहे म्हणून मी बी डुमनी आहे. तुमचा आणि माझा डोळा काय खराब दिसते काय? जो तो म्हणते शांताबाई शांताबाई जोडा किती साजरा दिसते म्हणते, जसा काही राम सीतेचा जोडा आहे म्हणते. राधाकृष्ण, राम सीता, विठ्ठल रुक्माई अशी आपले लोक उपमा देतात. हा, आणि तुम्ही मला डुमनी म्हणता? जशी तुम्हाला साजीन तशीच आहे म्हटलं मी.
काय माहीत नाही मती कुठे मारल्या गेली होती बापा. तुला पाहायला आलो होतो तो. मला उच्ची बायको करायची होती, मला उच्ची बायको पाहिजे होती. मी बी डुमना, तू बी डुमनी. बरं ते पोरग कुठे गेला? मोबाईलात फोटो काढत होतो ना तर बबन्या, गुढी पाडवायचे फोटो काढ माय, गुढी पाडवायचे फोटो काढ माय, का ते बी काम मायावर सोपवून दिलं त्यानं.
द्या ना त्याला आवाज, आवाज द्या ना त्याला की ते बी मीच देऊ आता, सगळं मीच करू. द्या त्याला आवाज जा. सर सकाळी चिव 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 करून राहिले बरं. का आणलं बरं घरादाराले? एक काम धड करत ना त्या जमान्याचे बोंबलत राहता, सण ना पाहत ना वार नाही पाहत. आता तुम्हीच सांगा माझ्या भाऊ बहिणी, तुम्हीच सांगा आता. मला डुमनी म्हणते बाबनाचे बाबा म्हणते तू डुमनी आहे म्हणते. आता शांतारामचा शांताबाई जोडा काय खराब दिसते काय बरं? हा, मी डुमनी आहे तर हे बी कुठे डुमनी, हे बी डुमनीच आहे. हे कुठे उच्ची आहेत अमिताभ बच्चन सारखी चालले मोठे, मला डुमनी म्हणाले. आता तुम्ही सांगा बरं जरा कमेंट्स करून या येईल की जोडा कसा वाटते आमचा, तो चांगला वाटते का खराब वाटते तर नक्की सांगा कमेंट्स करून हा. व्हिडिओ कसा वाटते तेही सांगा. अन हं लाईक करत जा व्हिडिओले, लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. आणि आमच्या संपूर्ण टीमकडून वावा कॉमेडी कार्टूनच्या तुम्हा सर्वाईले नवीन वर्षाच्या, मराठी नवीन वर्षाच्या गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुमच्या तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि भरभराट घेऊन येवो हीच शांताबाईची ईश्वरचरणी प्रार्थना. अरे शांता मावशी, झाली का गुढी उभारणं? अनिता आहे का व? नाही वनिता, आता कुठे आलो आम्ही वर, आता उभारतो गुढी. तुझी झाली वाटते पूजा, झाली का राहिली? नाही हो शांता काकू, झाली आमची पूजा झाली आता. फोटोशूट्स करतो आता. तुम्ही मस्त दिसून राहिल्या शांता काकू, नऊवारीवर पातळ घातलं तर एकच नंबर दिसून राहिल्या. <laughs> आता माय हो का चांगली दिसून राहिली आहे ना? घातलं बाई, म्हटलं घाला या साधी साधी म्हटलं पातळच घाला म्हटलं. बरं केलं ना काकू घातलं, बरं केलं, चांगला दिसून राहिले. हो हो, अव द्या ना आवाज, बबण्याला आवाज द्या, आपण बी फोटो काढू. ती काका बबण्याला आवाज द्यायला गेली फोटो काढायसाठी. आम्हाला काही जमत नाही एवढं ते काकाले आणि मले बबन्या काढते मग चांगले, मला भाव खाते.
काकू शिकून घ्या ना तुम्ही मोबाईल चालवणं आता. आता कोण मागा या काळात, शिकून घ्या आता. हो, मला शिकाच लागते. तुला सांगतो, मला येते सगळं, फक्त मला ते बाकी फोटो गिटो काढणं नाही जमत. आणि ते काय म्हणता तुम्ही स्टेटस काय मेटस व्हॉट्सअपवर, ते नाही जमत मला एवढं, नाही तर सगळं येते मला. हो काय काकू, ते शिकून घ्या मग. मग कोणाला म्हणण्याचं काही कारणच नाही तुम्हाला. तुम्हाला आलं म्हणजे झालं.
जेवली वा प्रिया? जेवली बी? काय लगबगीनं जेवतो? हा, एवढी घाई गडबडीनं जेवतो? कुत्रा मागे लागल्यासारखी जेवतो? जरा शांततेत जेवलं पाहिजे, बारीक घास चावले पाहिजेत. आता काय एक जीवाच आहे का तुया? दोन जीवाची बाई आहेस ना तू आता. जरा शांततेत जेवत जा. एखादी पोळी शिल्लक धकते. ते कूलर मध्ये आणत असतं ताट, मस्त थंड थंड याच्यात. गरमीत जेवली काय? अं, नाही आई, मी तिकडे जेवली. माझ्या रूममध्ये ताट घेऊन गेली होती, तिकडे जेवली मी. फॅन लावून दिला होता, कूलर लावून दिला होता, तिकडे जेवली मी. चांगली शांततेत जेवली आई. चार पोळ्या जेवली, चार. रोज तरी दोनच जेवतो, आज चार जेवली. आज खूप भूक लागली होती जोरात. काही बाई नको सांगू. चार पोळ्या जेवतो का तू? चार पोळ्या, चार पोळ्या खा कधी खाशीन तू? मग तर इकडचा सूर्य इकडे होऊन जाईन, चार पोळ्या खाशीन तर. हा, काही नाही, चार पोळ्या काजी जेवली आई. खरंच मी चार पोळ्या जेवली, मी मोजल्या ना आई. अ, मोजून नको खात जाऊ आता. जसं मनाला वाटलं तसं खात जाय, जेव्हा वाटलं तेव्हा खात जाय. काही रोकटोक आहे का तुझी आपल्या घरी? आता मस्त फल फ्रूट पालेभाज्या मस्त मस्त सगळं काही खा वाटलं, तळण तुळण ते खात जाय. सगळं तेलकट मेलकट तूप दूध सगळं खात जाय. जे जे खा वाटलं ते सगळं खात जाय. मनात कोणतीच इच्छा ठेवू नको, तेव्हा कुठं ते लेकरू चांगलं होईल. आणि हा मग अजून काहून नाही आला? त्याला सांगितलं होतं ना मी पेढे आणजा म्हणून, अजूनही पत्ता नाही त्याचा. एवढी चांगली आनंदाची बातमी सांगितली, फोनवर सांगितलं का ते त्याला? आ, आ, हो आई, म्हणजे सांगाच लागलं ना, कारण पेढे म्हटलं तर मग तेव्हा पेढे कशासाठी, मग सांगाच लागलं. हम्म, बरं झालं सांगून दिलं. मग त्या त्यानं पेढे तरी आणीन तो. पण तो अजूनही पत्ता नाही त्याचा सोंगाड्याचा, कधी येते तर काय माहीत तो. एवढी आनंदाची बातमी ऐकल्यावर एखादा पळत धावत येत होता. कसा पोरगा आहे काय माहीत, याले काय आनंद झाला नाही काय, बापून राहिला तर. आई, ऑफिसमध्ये जास्त काम राहते तर मार्च एंडिंगच्या ना, म्हणून लेट होत हो हो, झालं वाटते त्याला बहुतेक. ते म्हणत मग लेट होईल म्हणून. अरे म्हणा बापा, ते मार्च एंडिंग फेंडिंग टाक तिकडे चुल्यात. इकडे त्या जीवनाची स्टार्टिंग आहे ना, ते पाय ना पहिले काय आहे तो.
हा, मस्त बसल्या सासू सुना दोघी जणी मस्त बसल्या.
आले का हो तुम्ही? लेचला उशीर केला हो तुम्ही. हा, लेच उशीर केला. लय वेळची वाट पाहून राहिला मी दोघ जणी तुमच्या.
अरे उशीर केला म्हणजे मी का तिथं गोट्या खेळून राहिलो होतो काय? मार्च एंडिंगच्या पहिले म्हटलं होतं ना आज उशीर होईल म्हणून.
हो, उशीर होईल म्हटलं तर तुम्ही, पण एवढा उशीर नव्हता म्हटलं. लय उशीर झाला ना तुम्हाला.
मग तुला काय म्हणायचं आहे तर उशीर झाला म्हणजे मी काय काय कामच करून राहिलो होतो ना तिकडे.
अरे मार्च एंडिंग घाल चुल्यात, ते जीवनाची स्टार्टिंग होऊन राहील ना. बाप होऊन राहिला बाप. सांगितलं ना तुले प्रिया ना. हा, आणि पेढे रे, पेढे कुठे आहेत तर? आणली नाहीत का पेढे त्या? तसं आला का हात हलवत?
आई, मले पहिले उशीर झाला होता, मले पहिले वाटे घरी जा. आता आता मी आलो ना, आलो मी, अजून काही दुकानं बंद नाही झाले. चल उठ प्रिया, कर तयारी कर, पटकन मंदिरात जाऊ, पेढे चढवून देऊन ते उरलेले पेढे घरी घेऊन येऊ. चल, मंदिरात चढायचे होते ना पेढे, म्हटलं घरी गेल्यावर हातपाय गीतपाय धुवून मग पेढे चढवून देऊ म्हटलं, मंदिरातून पेढे चढवून देऊन मग घरी येऊ जाऊ म्हटलं पेढे घेऊन, असा विचार होता माझा, म्हणून मी आणले नाहीत सोबत.
नुसतं बहाणे सांगत राहायचं. तुला पेढे म्हटलं तर मी आण म्हणून. तर जाय होय लवकर, पेढे घेऊन ये पहिले, पेढे घेऊन ये.
आता डबल डबल चक्रास मारू काय मी पेढे पेढे करून राहिली तर? आता मग इले पहिले पेढे पहिले पेढे घेऊन येऊ, मग इले घेऊन जाऊ, मग मंदिरात जाऊ, मग डबल घरी येऊ. काही आपलं आता इले घेऊन जातो, पेढे घेतो, मंदिरात जातो, डबल घरी येतो, मग मग डबल जायचं काम नाही.
आता आता कुठे मंदिरात हो? आता देवाच्या जवळच पेढ्या ठेवा, देवा देवा घरचे देवाजवळ. आता मंदिरात उद्या जाऊ आता. हो आण पेढे जाय, आताच आण ना, आताच आण ना. हा दोन तीन डब्बे घेऊन ये आताच. मग सकाळून मंदिरात जाता दोघं जण आणि पेढे चढून ये जा. मग तुम्ही तिकून आले म्हणजे मी पुऱ्या एकाच पेढे वाटतो मग. मग आजी होऊन राहील ना मी पेढे वाटू नाही तर काय?
आई, हे फालतूचे तमाशे काही करू नको, पुऱ्या गावाला आमंत्रण काही सांगू नको. हा पिढे वाटतं जग जगात काही तूच नाही आजी होऊन राहिली काही, त्या गावाला सांगून राहिली तर.
तू चुप बस हा, हे माई खुशी मी जाहीर करीन. तुला मागितले का मी पैसे? पेढ्याचे पैसे घेऊन घेजो, माई हाऊस आहे, मला पुरी करू दे, समजलं ना?
आई, पण ते चांगलं दिसते का काही बी? आपलं सगळेच लेकरं होतात, मग काही पेढेच वाटत फिरतात का आई?
मला सगळ्याचं काही घेणं देणं नाही आहे, पण मला वाटायचे आहे ती वाटतो. अं, वाटू द्या ना हो, आईला इच्छा आहे, वाटू दे. मग मी वाटतोच गावभर पेढे.